पत्रकार बंधूंनो, उद्या होणाऱ्या 18 तारखेच्या निवडणुकीत आपण लातूर Loksabha मतदारसंघाचे उमेदवार सुधाकरराव शृंगारे यांना आशीर्वाद द्यावं ही विनंती करण्यासाठी आपल्यासमोर मी उभा आहे. मला खात्री आहे, अगोदर मान्यवरांची खूप भाषणं झाली आणि प्रत्येकाने भाषणामध्ये एवढी आघाडी देऊ, तेवढी आघाडी देऊ असा उल्लेख केला. खेरू सावकारनी आघाडीचा आकडाही सांगितला, परंतु मी सुधीर भाऊंना सगळ्यांच्या वतीनं सांगणार आहे. आज थोडा आपल्या सभेला गर्दी कमी आहे, त्याच्याबद्दल माफी मागतो, कारण एवढेच लोक नांदेड मतदारसंघामध्ये फिरायला लागले, त्याच्यामुळे त्याची इच्छा असूनही ते इकडे येऊ शकले नाही. पण मतदानाच्या दिवशी आणि मतदानाच्या एक दिवस अगोदर शृंगारे साहेब तुम्ही काळजी करायची गरज नाही, सगळे इथे येतील आणि तुम्हाला मतदान करतील आणि करून घेतील, त्याच्यात शंका करायची. वातावरण खूप चांगलं आहे. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर भारतीय जनता पक्षाने विश्वास व्यक्त केला आणि मला नांदेड Loksabha मतदारसंघाची उमेदवारी दिली. गोविंदांनी अतिशय सविस्तर माझ्याबद्दल माहिती दिली, मी फार बोलणार नाही. मला उमेदवारी का दिली याच्यावर मी भाषण करणार नाही, तुम्हाला माहिती आहे. पण मला कीव वाटायला लागली. मी सकाळी आमच्या काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षाला फोन केला, गोविंदराव नागेलीकरला. मी म्हणलो, गोविंदराव तुमचं हे पद 24 तारखेपर्यंत आहे, कारण 23 तारखेला अशोक चव्हाण पडला की पुन्हा जिल्हाध्यक्ष होणार आहे. ही अवस्था ह्या मतदारसंघात निर्माण झाली. प्रदेश अध्यक्ष लातूरमध्ये फिरू शकत नाही. पण मी तुमच्या आशीर्वादाने या मतदारसंघामध्ये 3 वेळेस येऊन गेलो. मला भेटलेला माणूस म्हणायला लागला, प्रतापराव तुम्ही तिकडचं बघा. आणि मी म्हणलं तिकडचं तर जनता बघायला लागली, मी बघायची काय करायची. वातावरण असं आहे, मोदी मोदी आणि मोदी, आणि नुसतं हवा नाही, आता सुनामी निर्माण झाली आणि याच्यात कोण कोण वाहून जाईल याचा नेम आता कोणालाच नाही. अशी परिस्थिती सर्व मतदारसंघामध्ये निर्माण झालेली आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, माझ्यासाठी तुम्ही रात्रंदिवस एक करावा. मी एवढा भावूक झालो. मी आत्ता बोलताना गणेश दादा, आम्ही गोविंदांना इथं भाषण चालू असताना बाजूला बसलो. मी धर्माबादच्या पलीकडे येताळ्याला गेलो होतो. तिथं आपल्या लोह्याचे माणसं तिथं, मी मला का आलात? नाही म्हणले साहेब, माझ्या भावाची सासरवाडी आहे, उगा एक दोन मत माझ्यामुळे मिळालं तर काय वाईट आहे. म्हणजे एवढं प्रेम आपल्या सगळ्याच्या अंतकरणामध्ये आहे. मला खूप गोष्टी सांगायच्या. या मतदारसंघावर मुख्यमंत्र्यांनी प्रेम केलं. कशासाठी केलं? की एका कार्यकर्त्याच्या माध्यमातून या भागाचा विकास झाला पाहिजे. आपली सगळ्याची जबाबदारी आहे की सुधाकरराव शृंगारे यांना प्रताप समजा आणि मतदान करा. मित्रो, सुधीर भाऊन आपल्यावर प्रेम केलं. साहेब, माझ्या मतदारसंघामध्ये 3 नॅशनल हायवेचे कामं चालू आहेत. रस्त्यासाठी 450 कोटी रुपये दिले. मुख्यमंत्री सडक योजनेतून आदरणीय पंकजाताई मुंडेंनी भरीव निधी दिला. मी आपल्याकडे लोहा नगरपालिका जिंकल्यावर निधी मागितला, कंधार नगरपालिकेला निधी मागितला. आपण तात्काळ मला लोह्याला 5 कोटी रुपये दिले, कंधारला 3 कोटी रुपये दिले. मी आमच्या नगराध्यक्षाला सांगितलं की तुम्ही नियोजन करा, इथं शादी खाण्याची मागणी आहे, इथं बौद्ध विहाराचं नूतनीकरण करायचं आहे आणि सगळ्याच्या अस्मितेचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवायचा आहे. सुधीर भाऊंना सांगितलं, प्रतापराव तुम्ही जेवढा प्रस्ताव द्याल तेवढाचा तेवढा प्रस्ताव मी मंजूर करणार आहे. एवढा बहादर अर्थमंत्री मी आणखी माझ्या आयुष्यात बघितलेला नाही. म्हणून आपल्याला ही निधी मिळतो त्याचं कारण आहे की आपण भारतीय जनता पक्षात सोबत राहावं ही अपेक्षा ठेवून आपल्याला निधी. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, फार लांबलचक बोलणार नाही, मला पुढचे कार्यक्रम आहे, सुधीर भाऊची माफी मागून मी जाणार आहे. कोण काम करते, कोणाला क्रेडिट मिळते, आता हे एक सुरू झालंय. इथं मतदान जास्त झालं तर याला होते की काय की कोणाचाही मोठेपणा होत नाही. मोठेपणा हा लोहा कंधार मतदारसंघाचा मोठेपणा होणार आहे, तुमच्या सगळ्याचा मोठेपणा होणार आहे. म्हणून सुधाकररावला एवढी लीड द्या, एवढी लीड द्या की लातूरमधले 5 मतदारसंघ एकीकडे राहा आणि लोहा कंधार मतदारसंघ एकीकडे राहा. मग त्याचं क्रेडिट केरू सावकार घेवत, गुरुजी घेवत, माधवराव मुसळे घेवत, शरद पवार घेवत, कोणी घेवत, काही फरक पडत नाही, ते आपलेच माणसं आहेत. परंतु आपण मतदान घेतलं तर क्रेडिट मिळेल, त्याच्यासाठी जोमाना लागा. आता काँग्रेसच्या संदर्भानं फार बोलायची गरज नाही. अशोक चव्हाणांनी नवीन जावाई शोध एक परवा लावला. ते म्हणले की नांदेडमध्ये काँग्रेसच्या आपला भाजपच्या उमेदवाराला आयात करावं लागलं. तुम्ही इथं बसलेले सगळे इमानदारीने सांगा, या नांदेड जिल्ह्याचा भूमिपुत्र प्रताप पाटील आहे का अशोक चव्हाण आहे?
आता तो माणूस म्हणतो प्रताप पाटील बाहेरचा आहे. अशोकराव, तुम्ही कुठं जन्मल्या ते तरी ठिकाण माहित आहे का? अरे मला मी जन्मल्यावर याने मला नागडं घेऊन खेळलेले लोक आहेत ते सगळे. आता तुमची जबाबदारी आहे की इथला भूमिपुत्र कोण आहे दाखवून द्यायचंय तुम्हाला. काय केविलवाणी अवस्था आहे हो? अशोक चव्हाणांनी परवा सांगितलं की माझं माझ्या पक्षात कोणीच ऐकत नाही. सगळीकडे टीव्हीवर सुरू झालं आणि मी सुधीर भाऊ मी गेलो घाबरून. का घाबरलो? कारण अशोक चव्हाण ज्या दिवशी सांगत होता की माझं माझ्या पक्षात कोणी ऐकत नाही, त्याच्या 4 दिवस आधी विखे पाटलाचं घराणं भाजपमध्ये आलं, 3 दिवस आधी मोहिते पाटलाचं घराणं भाजपमध्ये आलं. आणि मला वाटलं हेही नाटकं करायला, हेही कुठं भाजपमध्ये येते की माझं तिकीट कटते. म्हणून मी दिलीप कंदकुर्तेला सांगलं, सुधीर भाऊला फोन लाव, ते नाटकं आहे त्याचे. आणि मग मला थोड्या वेळाने दिलीपचा फोन आला, म्हणजे सुधीर भाऊला बोललो, सुधीर भाऊ मुख्यमंत्री एका ठिकाणी आहेत, म्हणले जोपर्यंत आदर्शमधून निर्दोष होणार नाही तोपर्यंत त्याला पक्षात घेणार नाही, ते त्यांनी सांगितलं. अरे ज्याचं ज्याच्या पक्षात कोणी ऐकत नाही त्याचं तुम्ही ऐकायला बंधन आहे का? ज्याचा ज्याच्या पक्षात नाही कोणी ऐकत ते तुमचा विकास करणार आहे का? दुसऱ्या एका मुद्द्यावर बोलणार आहे. आता तिकडं नायगाव मतदारसंघामध्ये तिकडं भाषणं सुरू आहे. प्रताप पाटलांनी लिंबोटीचं धरण बांधल्यामुळं नायगाव तालुक्याचं वाळवंट झालंय. आणि अशोक चव्हाणचे जे रोजानं लावलेले माणसं आहेत ना, शंकर दोडकेसारखे, ते असं टाळ्या वाजवाले. लाज वाटली पाहिजे. आपल्या मतदारसंघात आपण धरण बांधलंय आणि तुम्ही जाऊन हिजड्यासारखं टाळ्या वाजवता तिथं. मी सांगितलं तिथं मी धरण बांधलंय त्याचा मला गर्व आहे. जबाबदारी कोणाची आहे? पूर्ण लोहा शहर बघायची जबाबदारी शरद पवारची नाही. शरद पवारची जबाबदारी एका वार्डापुरती आहे. शहराची जबाबदारी गजाननवर आहे. गजानननं बघितलं पाहिजे शहरात काय कमी आहे ते. म्हणून शरदच्या वार्डासाठी शरद काही करील. तसं मी एक छोटा आमदार आहे. आमदार असताना माझ्या मतदारसंघासाठी मी धरण बांधलं याचा मला गर्व आहे. आणि मी जेव्हा धरण बांधलं तेव्हा अशोक चव्हाण मंत्री होता, का थांबू शकला नाही? आणि आता सांगतो की वाळवंट झालंय. मी अशोक चव्हाणला विचारलं, ओल्या कपड्याने दोघंही आपण बालाजीच्या मंदिरात उभा टाकू. 5 वर्षात 10 वर्षात अशोकरावने एखादा प्रकल्प नांदेड जिल्ह्यात आणलाय का ते सांगा, मी माघार घ्यायला तयार आहे. अरे काय भाषण करता, Loksabha ला मत कसं मागायला पाहिजे? मी राज्याचा कारभारी होतो, एवढे कामं या मतदारसंघात झाले म्हणून मला मत द्या. पाण्याचा प्रश्न सोडवला म्हणून मत द्या.
आता मत मागताना म्हणतायत प्रताप पाटलानं किती पक्ष बदलले, प्रताप पाटील पक्ष बदलू आहे आणि मी पक्ष बदलले काय, चोरून बदलले काय? पक्ष कोणामुळे बदलले? 1995 ला उमेदवारी नाही, 99 ला नाही, 2004 ला नाही. तुम्ही समोर बसलेल्या जनतेने ठरवलं अभी नाही तो कभी नाही, म्हणून मला पक्ष उभा केलं आणि निवडून आणलं. अशोकराव हे सगळं विसरून गेले. आणि मी मग परवाला अशोकरावला भोकरमध्ये सांगितलं, फार बडबड करू लागल्यामुळे एक उत्तर दिलं. म्हणलं अशोकराव, माझे गुरु कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेब आहेत आणि शंकरराव चव्हाण साहेब सांगायचे की एका पक्षात आपला सन्मान होत नसत तर पक्ष बदलायला हरकत नाही. म्हणून गुरुने एक पक्ष बदलला, चेल्यानं तीन बदलले, फक्त एवढा. आता आपण म्हणतो ना बापशे बेटा सवयी, आता कुठं बोलायचं बंद झालं त्याचं थोडं. अरे तुम्ही Loksabha ला मतदान मागताना देश कोणाच्या हातात सुरक्षित राहणार आहे, या देशाचं रक्षण कोण करणार आहे, या देशाची सूत्र कोणाच्या हातात पाहिजे, त्याच्यासाठीची निवडणूक आहे. सुधाकरराव शृंगारेला मतदान आपण करणार आहोत. सुधाकरराव शृंगारे सारखा एखादा, प्रताप पाटलासारखा एखादा आला नाही आला फरक पडत नाही, पण देशाचं नेतृत्व कोणाच्या हातात राहणार, देश सुरक्षित कोण ठेवू शकते, याच्यासाठीची निवडणूक आहे. सुधाकररावला मतदान म्हणजे नरेंद्र मोदीला मतदान आहे, ही भूमिका ठेवा. आणि तुमच्या जर अंतकरणात प्रताप पाटलाला जर काही वेगळं बघायचं असेल तर इथं सुधाकरराव शृंगारे निवडून आला तर तुमच्या मनातलं पूर्ण होणार होणार नाही. ही अगोदर काळजी घ्या. अगोदर इथं जोपासावं लागल, इथं मतदान करावं लागेल तर ही गोष्ट घडणार आहे. म्हणून सुधाकरराव निवडून आली पाहिजे. खूप गोष्टी मला सांगण्यासारख्या आहेत. माझी तुमच्या <clears throat> चरणी प्रार्थना आहे, हे जे सगळं आपल्यावर मुख्यमंत्र्यांनी प्रेम केलं, त्या प्रेमाची उतराई होण्याची संधी आपल्याला Loksabha च्या माध्यमातून मिळाली. कोणाचा विरोध प्रताप पाटलाला असेल तर पुढे बघू. कोणाला विधान, आता कोणतरी मला उल्लेख केला की प्रताप पाटील या भागाचे लोकप्रिय आमदार आहेत. मी माजी आमदार आहे. आता मी राजीनामा का दिला? मला सुधीर भाऊने सांगितलं होतं प्रतापराव राजीनामा देऊ नका. मी राजीनामा याच्यासाठी दिला, माझ्या इथं बसलेल्या सगळ्या सहकार्याला असं वाटलं पाहिजे खासदार व्हायासाठीच राजीनामा दिला, दुसरं काहीच कारण नाही. आणि सुधीर भाऊ तुमच्या आशीर्वादानं प्रताप पाटील खासदार होणारच, त्याला कोणी रोखू शकत नाही. ते अवस्था आहे कुठल्याही भागात. आता आमचे इकडचे लोक जुने, आमच्या चिखलीच्या पोलीस पाटलासारखे लोक फोन कराले, गणपतराव मामासारखे फोन कराले, बापू सगळ्या जिल्ह्यात चांगला आहे रे, पण नांदेड बघ म्हणाले. काळजी करू नका नाना पाटील, नांदेड नंबर 1 भारतीय जनता पक्षाच्या सोबत आहे. त्या बाहेर अफवा आहे, इकडे गेलं की इकडं नाही, तिकडे गेलं तिकडं नाही, सगळीकडे चांगलं आहे. त्याच्यामुळे चिंता करायची आवश्यकता नाही. तुम्हाला मात्र हात जोडून प्रार्थना आहे, मी तुमचा मुलगा आहे, तुमचा भाऊ आहे. तुम्ही जेवढं माझ्यावर प्रेम केलंय तेवढंच प्रेम सुधाकरराव शृंगारेवर करायचं आहे. मनात किंतु परंतु काही येण्याची गरज नाही. आता काँग्रेसवाल्याला काही काम राहिलं नाही. नळगेसारख्या वंचराला उभा करायचं आणि भाषण करायला लावायचं आणि एक घंट्याची करमणूक करून घ्यायची, एवढाच उद्योग त्याच्यात राहिलेला आहे. मग काय करायचं? हंसराज पाटलाकडे जायचं, काय हो भाजपमध्ये तुमचा मान सन्मानच नाही. अरे तुला काय करायचं आहे, तू तुझ्या पक्षाचं बघ ना. म्हणजे आपल्या कार्यकर्त्याला उगाच उचकवायचं का? तुमचा मान सन्मान, प्रताप पाटलाचा मान सन्मान हा तुमचा मान सन्मान आहे. तुम्ही कधी मानाला भुकेलेले नव्हता. आपल्या ठिकाणी आपण सगळेजण स्वाभिमानी आहोत याची तुम्हालाही जाणीव आहे. परंतु आपल्याला सुधाकरराव शृंगारे निवडून येणे आवश्यक आहे, एवढे या निमित्तानं सांगणार आहे. मी एक प्रश्न विचारून माझं भाषण संपवणार आहे. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत असं कोणाकोणाला वाटते, थोडा हात वर करा. आता जर तुम्हाला नरेंद्रभाई मोदी देशाचे पंतप्रधान व्हावेत असं वाटत असतील तर या मतदारसंघाचा खासदार कोणत्या पक्षाचा झाला पाहिजे? आणि या मतदारसंघाचा खासदार नरेंद्रभाई मोदी आणि तुमच्यामधला दुवा राहणार आहे. सुधाकररावने सांगितलं की 5 वर्ष मी सुधाकरराव आयुष्यभर सेवेत राहावं लागेल, 5 वर्ष नाही, त्या जनतेच्या ऋणामध्ये आयुष्यभर राहायचं आपण कंगन बांधलं पाहिजे. आणि तुम्हाला व्यासपीठाला मी सर्वांच्या साक्षीनं सांगू इच्छितो, आमच्या सगळ्याच्या प्रयत्नामुळं, नाहीतर मी बोलून निघून जाईन, यानं निघून गेला म्हणून आणखी दुसरं काही गडबड होणे, आमच्या सगळ्याच्या प्रयत्नामुळं या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाच्या खासदाराला, खासदारच आपला खासदाराला अधिक बहुमत मिळणार आहे. आता माझ्यासाठी 1 मिनिट बोलतो. आता सगळेजण तुम्ही तिकडे फिरायला लागला, उद्याचा दिवस फिरा. 17 तारखेपासून आपण आपल्या गावामध्ये थांबा, नाहीतर आपण खळं करायचं आणि चोराने येऊन लुटून न्यायचं, असं काही गडबड होता कामा नये. 2 दिवस सुधाकरराव शृंगारेसाठी काम करायचे शेवटचे. आणि आता जी मंडळी इकडे मतदारसंघात आहे त्यांनी आता त्या मतदारसंघात यायची गरज नाही. मी हे सांगत होतो की येताळ्याला मला मंडळी भेटली, भाऊ मी ज्या ज्या गावामध्ये गेलो, देगलूर असेल, धर्माबाद असेल, लोह्याचा कोणतरी नागरिक, कंधारचा कोणतरी नागरिक, आमचा कार्यकर्ता, आमचा सहकारी, मुस्लिम बांधव एवढ्या मोठ्या संख्येने फिरायले, रेकॉर्ड ब्रेक होईल की भारतीय जनता पक्षाला मुस्लिम समाज मतदान करतो ते कंधार आणि नांदेड दाखवून देणार आहे. आपल्याला माहिती आहे की आपण कुठल्या पद्धतीने राहतो, त्या सगळ्या गोष्टी जाण्याची आवश्यकता नाही. माझी तुम्हाला एवढी विनंती आहे की आपण सर्वांनी प्रताप पाटील चिखलीकर समजून सुधाकर शृंगारेला मतदान करावं आणि सुधीर भाऊ मुनगंटीवार साहेब असतील, पंकजाताई असतील, मुख्यमंत्री असतील, यांचं वजन दिल्लीमध्ये वाढवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये अधिक खासदार येणं आवश्यक आहे. ते काम आपल्यापासून सुरू व्हावं अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. मला खूप बोलायचं होतं, परंतु अनेक कार्यक्रम आहेत. हां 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 ओके ओके, सांगून टाकलं, सांगून टाकलं, सांगून टाकलं, काय अडचण नाही. सर्वांचे या ठिकाणी ऋण व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब, खूप चांगलं मनोगत आपण या ठिकाणी व्यक्त केलात. आणि मित्रो, यानंतर आपल्या.